समस्त पनवेलवासियांना, रायगडवासियांना दिवाळी सणाच्या मनापासूनच्या शुभेच्छा. ही दिवाळी आपल्याला सुखाची, समाधानाची, प्रगतीची जावो अशा ईश्वरचरणी प्रार्थना. दिवाळीचा हा सण साजरा करत असताना आपण एक मनासमोर ध्येय ठेवलं पाहिजे. तमसोमा ज्योतिर्गमय, अंधाराकडून प्रकाशाकडे ही वाटचाल करत असताना आज सामाजिकदृष्ट्या महाराष्ट्र अंधारात आहे. आज ह्या राज्यातला बळीराजा अतिवृष्टीच्या पुराच्या संकटानं अडचणीत आहे. या साऱ्या अंधकारमय परिस्थितीतून आपल्याला महाराष्ट्र प्रकाशाकडे, प्रगतीकडे न्यायचा आहे आणि त्या दृष्टीनं ह्या दिवाळ सणाला संकल्प करूया आणि त्या दिशेनं मार्गक्रमण करूया. दिवाळ सणाच्या लाख लाख शुभेच्छा.